नमस्कार सर्व शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी खुशखबर. आज आपण soyabean चे ताजे बाजारभाव बघणार आहोत. त्याआधी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर कृषी वाहिनी बाजारभाव यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुमच्या फोनवर नोटिफिकेशन येईल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. 25 मे 2025 मध्ये अहिल्यानगरमध्ये 16 क्विंटलाची कमीत कमी दर 3775 रुपये, जास्तीत दर 4175. तसंच येवल्यामध्ये 26 क्विंटलाची कमीत कमी दर 3901, जास्तीत दर आले 4200. तसेच लासलगावमध्ये 611 क्विंटलाची कमीत कमी दर 3500, जास्तीत दर 4325. तसेच लासलगाव विचारमध्ये 509 क्विंटलाची कमीत कमी दर 3000 रुपये, जास्तीत दर 4313. तसेच बार्शीमध्ये 445 क्विंटलाची कमीत कमी दर 4200 रुपये, जास्तीत दर 4300. तसेच नांदेडमध्ये 70 क्विंटलाची कमीत कमी दर 3750, जास्तीत दर आले 4175. तसेच माजलगावमध्ये 260 क्विंटलाची कमीत कमी दर 3800 रुपये, जास्तीत दर 4241. हे होते आजचे soyabean चे ताजे बाजारभाव. तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. Thanks for watching.